नाही मला मराठा जातीपेक्षा मोठ कोणीच नाही या जगात कोणीच नाही माझे जात आणि माझ्या जातीचे क्रमासाठी मोठे मी मरायला भेट नाही तुम्ही फक्त मारूनच दाखा तुम्ही फक्त मारून दाखवा तुम्ही एकदा प्रयोग केलाय ना तुम्ही पुन्हा फक्त प्रयोग करून दाखवा आणि मला मारून दाखवा तुम्हाला मराठी काय असते तुम्हाला जर पूर्वीसारखी लढाईने दिसली तर मग बोला ती शांततेत असणार पण या राज्यात पुन्हा कोणाला फिरता नाही येणार इतके मराठी रस्त्यावर उतरणारे टाकते ना हरियाणा वाले मध्य प्रदेशवाले आताच म्हणते आम्हाला तिकडे यायचे विस्तार खेळ याला तुम्ही हे तुमच्या हातानं वातावरण देशात खराब करून घेऊ नका तुमची देशातली प्रतिमा पुरी मलिन होणार तुम्हाला किती वाटवते आमजवळ पैसा आहे आम्ही तुरंग खाय काय तुरम खायला तु? तो मराठीनेच मोठं केलाय तुला तुला भुईला टेकायला वेळच नाही लागणार पहिले मराठी न आता मराठी मराठे पेटलेलं पेटलेले जातात स्वतःच्या जातीचा खच्ची करून आता मराठी होऊच देणार नाहीत खच्ची करत आता तुमच्याच माग लागणार आहेत शांततेत लागणार पण तुमच्याच लागणार तुम्हाला हे आंदोलन बंदच पडणार नाही मला किंवा माझ्या समाजाला तुम्ही काय केलं तर बंदच पडणार नाही इतक्या तक्यानं मराठी हे बाराही महिने सुरू राहणार आहे मग मग रस्त्यावर बी गावात बी मग तुमच्या भयानकच होणार मग तुम्हाला इथं राहा का दुसऱ्या देशात जावा एवढी बाहेर करायचा प्रयत्न करू नका गोडीनं गुलाबीन तोडगा काढायचा प्रयत्न करून मराठ्यांच्या नोंदी ते पत्र द्या त्याच्या परिवाराला द्या सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश काढा आणि तुम्ही असं केल्यावर तुम्हाला मराठी डोक्यावर घेऊन नसते आणि आपला शब्द आहे डोक्यावर घेऊन नसते चार वाजता शिष्टमंडळ आज येणार आहे कल्फर्म ते शिष्टमंडळ आई तेवढंच पाठ झाले शिष्टमंडळ आणि ते दुरुस्ती काय दुरुस्ती करतो रे त्याला तुरटी निघाणं फरटी निघाणं काय तुरटी काढतो पाच मे दोन हजार एकवीस ला आरक्षण रद्द झाले बसले साहेब समितीने तुरट्या भरल्यात कुठे अहवाल अहवाल कुठं आता चोपन्न लाख नोंदी मिळाल्यात प्रमाणपत्र कुठं रे काय आले रे उगा हिंड ते घेणं डिझेल नाशी ना ते शासनाचं हा पैसे आमचे त्या ठिकाणी आला कर आम्ही भरतो काही सांग आमच्या दु कुंकडची कुंकड मग माणूस मी काय तुम्हाला तुमचं नाही मला माहिती ना काय मी तुम्हाला मॅनेज होत नाही फुटत नाही हे दुख नाही होणार काय करशील गोळ्या घाल घाल बर तू कसा घालतो ये बर तू हा ते एक एडपट म्हणता दोनशे पिस्तोल घेतला कुठे घेतल्या <laughs> कुठे घेतल्या <गयत> रे अरे <laughs> सांगत बरळवाडी कुडली आणि याला काय माहिती आम्ही पिस्तूल घेतलेला बीरचं काही झालेलं की याला माहित नंबर टाकलेले तूच करतो हे सगळे कुठाने याला सगळ्या पदव काढून गृहमंत्री साहेबांना माझी विनंती तुम्ही खरोखर शानपणाची भूमिका घ्या आणखीन तरी आणखीन तुमच्या हाताच्या बाहेर गेलेलं नाही तुम्ही स्वतः हाताळा मुख्यमंत्री साहेबांना हाताळा त्याला पदव हटवा त्याला विचाराचे दोन कुडून आणल्या तो आमच्या याच्या हिंसाचार घडील तुम्हाला सांगतो जर कुठं गालबोट लागलं रे बाबा तर याच्यात त्याचा दोष नाही तुम्हाला तिघाला गाला मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री दोषी तुम्हाला तुम तिघाला धरणार डॅमेज त्याच्यामुळं आंदोलन व्यवस्थित हाताळा आंतरवालीचा प्रयोग केला पुन्हा तसा तुमचा कार्यक्रम राजकीय उलटा सुलटा झाला म्हणून समजा तुम्ही किती तुरम खा असू द्या तुम्ही कोणी असू द्या कारण तुम्हाला तुरम खानच बनेले त्या राजगादर मराठ्यांनी दुसऱ्याने कोणी नाही तुम्हाला पाहिले दिली एकशे सहा मराठ्यांनी दिले तुम्ही म्हणजे शांत डोक्याने विचार करून बघा पूर्वीचा मराठा राहिला एक शिक्का मराठा झाले सध्या आणि देशातून तशी आता मागणी की आपण देशव्यापी लढा लढू तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतो एकदा त्या प्रयोगाच्या भानगडीत पडू नका आणि शिष्टमंडळाने येताना तोडगा काढा बाबा हो तुमच्या पायपोट शिष्टमंडळात दादा मला असा कटाळा आला मी सुद्धा मै लोक मला सांगतच तुम्ही शिष्टमंडळ आला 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 आलं म्हणतात आणि कम गेल्यावर मा म्हणतात आता मै मग झोपीत तुमच्या शिष्टमंडळात मला कटळा आला बाबा तोडगा कधी निघेल मग फायनल तो दिवस ती वेळ तो विषय काय असेल आता का निघून मला काय माहित बघ मला जर माहित असत लाइट का येणार तर मला माहिती बघा इत असत गॅप येईन तितकं असत येणार आता यांचा गॅपच मला कळणार आता हे का येणार आहे काय करणार आहेत मला काय माहित आता त्या बच्चीवर विश्वास टाकलाय आता ते काय हा मंगेश साहेबावर विश्वास टाकलाय आम्ही तो कोणावर विश्वास टाकीतच बघ आमचा तर मिळत नाही पहिले टाकले ते चार जण ते इकडे फिरकानात बी कुठे गेले तर कुठं लपलेत ते माझे साहेब आहे ना कुणीचे आहे ना इकडं कुंकड एक एक नवीन पाठी देते आमच्याकडे त्यांनाच मय ते नवीन आलं मला म्हणलं माहितले काय होईल ते करेल नव्हतं रे भाऊ अरे मग का करेल होत भाऊ आता नवीन आला मिळाला ना मला काही ना त्याच्यामुळे मी ठाम आहे चोपन्न लाखांना प्रमाणपत्र दिल्याशिवाय त्याच्या परिवाराला सुद्धा सगळ्यांना दिल्याशिवाय सगळ्या सोयऱ्यांना दिल्याशिवाय आपण काय हटत नाही भाऊ हा आपल्याला वीस जानेवारीला मुंबईला जायचंय आरक्षण दिलं तर सरकारच्या डोक्यावर गुलाल टाकायला जायचं इतका थर मुंबईतल्या प्रत्येक रस्त्यावर साचला पाहिजे इतक्या टनानं गुलाल घेऊन जाणार आहेत आम्ही आणि नाही दिलं तर मुंबईच्या सगळ्या रस्त्यावर मराठेच असणार आरक्षण घेऊन येणार याच्यावर तुमच्याकडून तोडगा कधी आता का तोडका काढली जो काय राहिल तोडाला सगळं <laughs> तोडीला भाऊ बाराकडे बाराकडे धोका लागलं नाही आणि उपोषण मला का मग काय मला उठता येत नाही बसता येत नाही बागर खातानी मी हातानेच खातोय बसून का करू तोडग्याला का काय काय संधी नाही दिली सरकारवर मुख्यमंत्री साहेबाचा आणि उपमुख्यमंत्री साहेब मी खरं सांगतो माझी पाठणं तुटत इतका प्रामाणिकपणानं संयमानं चालवतोय मी हे आंदोलन आणि सरकारला वेळ दिलाय माझ्या बापानं माझ्या मायबाप मराठ्यानं वेळ सुद्धा दिलाय माझा मायबाप माझा बापच मराठा समाज आहे समाजाने सात महिन्याचा वेळ दिलाय आम्हाला आणखी द्यायचा आता तेवीस डिसेंबर पासून वीस जानेवारी पर्यंत सुद्धा ही वेळच होता तो आमच्या तयारीसाठी होता पण त्यांच्यासाठी हा वेळच होता त्या क्युरिटी पिटीशनच काही केलं नाही यांना मिळणार तू कुठे शिके आणि सांगा धोडी त्या मला इकडं आणि या बी नोंदीचा काही केलं नाही मराठवाड्यात सुद्धा नोंदी यांनी सापलेला नाही जाणून बुजून आता पळत येतो रच्यात दंड्या देते काय देतो दावड्या <coughs> एक महिना भर नेला आता देतो एकाच्या दे ग्रामपंचायतला आणखीन यांनी पॉम्प्लेट चिट केलं नाही नोंदी कोणाच निघाले म्हणले दोन दिवसात तू काय चिटकेले तुम्हाला जाणून बुजून मराठ्याचा अपमान करायचा आहे पण मराठी काय असतात ना तुम्ही सव्वीस जानेवारीला बघा आता मुंबईत मजा बघा नुसता मोजेव तेव्हा तीन लाख ते याडपाटी एक तीन लाख तीन का किती येत माहित नाही मला मराठी का गणित करत गणित येतं रे राय बिताडा रोबा तिथं तू पुलाच्या हातात मोजेव लोक आणि ते त्याच्या हातात द्या आरटीचा असते रे असं वाजत ते द्या त्याच्या हातात त्याला मान समोजीन देऊ सरकारनं काय केलं म्हणजे आंदोलन थांबेल सरकारनी महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना ओबीसी आरक्षण द्यावं त्याच्यानंतर विचार करू थांबायत काय समज आताच तुम्ही थांबायत म्हणायचं तुम्ही लगेच ते चालायचं मग वेळ थोबाड थांबून आपले तुम्ही पाटील तयारी कुठवर आलेली आहे लोक तुमच्याशी रोज येऊन भेटतात कशी तयारी आहे सगळ्या गोष्टी तयारी लेच काचा काचा केली लोकांनी लोक तुटून पडेल आमचे एक जणांना ते मोटरसायकलला ते इटा थापायचं नसतं ते मागचं मा दे इटा थापायचं आहे तेच बंद दिले माग त्याच्यात कपडे भरले आणि मोटरसायकलवर निघाला एवढी तयारी मग बाकीची ओळखून घ्या तुम्ही आता मराठीत थांबत नाहीत था आता था। आणि मराठी एक प्लस पॉईंटला चांगला झाला आमच्यासाठी म्हणजे मस मस्साठी म्हणा माझ्या समाजसाठी म्हणा अगोदरचा असं गणित लावित होत सरकार बी आणि मराठी बी जर वीस जानेवारी निघाले तर कम्प्लीट पंचवीस दिवस लागणार मुंबई जायला मग इतके दिवस चालल्यावर काम लय बुडून काही मराठ्यांना असं वाटत काम बुडून आपण काय करू शेवटच्या मुक्कामी तिथे काही म्हणले आपण जाऊ पण हे सहा दिवसाचा दौरा केल्यामुळं मराठ्यांचा असं उत्साह निर्माण दिवसात काय काम बुडत म्हणजे तिकडून एक प्लस झाले काही कामातले जे जास्त खरे आहेत कामातले ते म्हणजे आपण शेवटच्या मुक्कामाला सगळे लॉटच निघू म्हणून आमचं नियोजन आम्ही आहे पण आम्ही सुद्धा काही गणिमय कामा आहे येण्याचं आम्ही सगळंच उघड करणार आहेत कारण सरकार आम्हाला धोका देते आहे त्यामुळे आम्ही बी सगळंच उघड नाही करणार आमचे लोक कोणत्या दिशे त्यांना कमी दिसते त्यांना भ्रमात ठेवणार आम्ही आता मी मीडियावर नाही पाहिजे पण म्हणतो त्यांना वाटलं पाहिजे मायला लो काहीच लोकांनी देतलं का पाहिजे आणि या काय फुगा असणार त्यांना असा फोगल्याला ते म्हणजे मायला काहीच नव्हतं परदेशी आज या काय की झालं म्हणजे आम्ही सुद्धा आता खूप सावधी मी बी लि नमुचा आंदोलक मी बी काही कळू देत नाही आता फक्त मराठ्यांनी ताकद्याने तयार केले मराठा बांधवांना विनंती सगळ्या घराच्या बाहेर पडा ज्यांना यायचं नाही ते वाटा लावायला आणि ज्यांना यायचं आहे ते सोबत चाला आणि रस्त्यामध्ये कोणीही म्हणू नका बीड जिल्हा असेल जालना जिल्हा असेल न अहमदनगर जिल्हा असेल पुणे जिल्हा असेल रायगड जिल्ह्यातून जाती नवी मुंबई ठाणे जिल्ह्यातून जाती महामुंबईतून जाती पुणे जिल्हे नगर जिल्ह्यातल्या पंचायत बांधवांनी म्हणू नका मला फोन आला नाही तुम्हाला हात जोडून विनंती आहे सगळ्यांपर्यंत आपण पोहोचणार तुम्ही स्वतःहून पुढे या आणि जातीसाठी काम करा स्टॉल लावा जेवणाच्या लावा पाण्या चलावा मुक्कामाच्या ठिकाणी या सकाळी वाटा ला वा लावाल्या नगरच्या जिल्ह्यातल्या सगळ्या मराठा बांधवांनी पहिल्या मुक्कामापासून दुसऱ्या मुक्कामापर्यंत वाटा ला वा लावाल्या पुणे जिल्ह्यातल्या संपूर्ण पुणे जिल्ह्यातल्या मराठ्यांनी ज्यांना मुंबईला यायचं ते सोबत चला ज्यांना यायचं नाही पूर्ण <coughs> जिल्ह्यातल्या मराठ्यांनी आपण आपले वाहन बाहेर काढा आणि पुण्यापासून लोणावळ्याच्या मुक्कामापर्यंत या रायगड जिल्ह्यातल्या आणि ठाणे मुंबई नवी मुंबईतल्या मराठ्यांनी लोणावळ्यापासून मुंबई पर्यंत वाटा लावायला ज्यांना सोबत यायचे ते सोबत चला ज्यांना वापस जायचं जा पण एक दिवस वाटा लावायचा घराघरातल्या मराठ्यांनी द्या ही माझी तुम्हाला हात जोडून विनंती आरक्षण मी एकटा जरी मुंबईत गेलो तरी इप्पट आणतो हो नाही बघ हे बी बघतो हे यांचे ट्रॅपच कसले असते मला बघायचं आता यांचे ट्रॅप कसले असते विमानानं रेल्वेनं म्हणलं की मंत्री म्हणून आंदोलक म्हणून सामील व्हावं तर जालना जिल्ह्यात आमदार असतील मंत्री असतील यांना तर तुम्ही आवाहन करणार की आंदोलक म्हणून सामील व्हावं मोर्चा रॅलीमध्ये आणि जालना जिल्ह्यातले अहंकाराने एका लक्ष मैल बोकड सोडायचे का भाजी यांना का ठेवायचं का सगळ्यात महाराष्ट्रातले जालना जिल्ह्यात काय संबंध आहे महाराष्ट्रातले पुरे मराठ्यांचे आमदार खासदार मंत्री सगळ्यांनी या उड्या वेळेस गोर गरीब मराठ्यांच्या पोरांच्या पाठीशी समाज संकटात सापड मीही सापडू <laughs> तुम्ही आता शोभा पुऱ्या ताकदीनं आणि रॅलीत कोण कोण मंत्री कोण कोण आमदार जसा अधिवेशनात <laughs> मराठ्यांनी बघितला तसा रॅलीत बघणार मराठ्यांनी रॅलीत चालणारे त्यांना विरोध करायचा नाही आपल्या जातीच्या मदतीसाठी आहेत ते येत आहेत का आणि किती ताकते का आपल्याच लोकात घुसून म्हणतो मी इतके लोक आणले होते ते बी त्याच्यावर एकट येतात काय फोटो काढायसाठी आपल्या तेव त्याची ताकद समाजासाठी वापरतोय का आपल्या मागणी प्रमाण मागणी करतोय का उलटी सुलटी मागणी केली त्याला काढायचं दादा असं तुम्हाला असं सरकार तुम्हाला शिष्टमंडळाच्या नावाखाली खेळवतय आम्ही खेळत नाही का करतय तुम्ही दीड महिना काय केलं या शिष्टमंडळाला दोष देऊन उपयोग नाही पहिले त्या आलेले सहा सात ने कुठेत गुडगावच बसली होती ते कुठे त्यांच्याशी ठरला नाही हो करार ते कुठे हे आता हे दोन चार दिवसात ज्यांचा काय बिचार्यांचा दोष आहे ते कुठे ज्यांनी समाज आशाला लावलाय तुम्हाला वाटत आम्ही आलो नाही त्यावेळेस तुमच्या जीवावरती आंदोलन सोडलेले उपोषण मराठ्यांच्या नजरेत तुम्ही ध्यानात राहू द्या तुम्ही आलेले पाच सात जण पाठ्यामागच्या दिलेले चाळीस दिवसातले मंत्री आणि या दोन महिने दिलेले मंत्री हे पुरे मराठ्यांच्या ध्यानात येत लक्षात असू द्या तुम्ही तोडगा काढणं आवश्यक आहे या लगा तोडगा काढायला लावतात हे तरी बिचारे पळत आहेत पण शेवटच्या टप्प्यात येऊन तुम्ही तोडगा काढायची भाषा करणार असता आणि तोडगा निघाला म्हणून बातम्या चालूच असलात मराठ्याला फसवता झाले गेले ते दिवस मरा आता मराठ्याला फसवायचे ते दिवस संपले आता आता मराठ्यांना परिपूर्णच आरक्षण पाहिजे आता आता अर्धवट फर्धवट नाही ते आरक्षण पूर्ण पाहिजे आणि रिअल पाहिजे ह्या चोपन्न लाख नोंदी हे प्रमाणपत्र चोपन्न लाख नोंदी प्रमाणपत्र दिलेत त्यांच्या परिवाराच हे प्रमाणपत्र एकूण चोपन्न लाख प्लस एकूण आकडा इतका आणि त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना हा हिशोब पाहिजे भाऊ इथं धना दिला सोपाय का तुला वाटत मी कमी शिकलेलो आहे तू येप्यात म्हणताय मी आता हिमाला नकारात्मक काय आपल्या काय मला नाही बनायचं नेता आणि कोणाला जर नेता ने बनायचं हवाच असेल तर तू नेता जातीला मिळाला मला काही स्वार्थ दळले नाही माझ्या मला मी पणा नाही मला नेतृत्व करायचं नाही आता खांद्यावर जबाबदारी उचलली मराठा समाजाची त्या मराठा समाजाची आलो गोळ्या घालून तरी शिकारायचं आणि मला लढताना उपोषण करताना आलं तरी मला स्वीकारायचं जा माझ्या जातीसाठी जा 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 जा। असं मरण यायला सुद्धा भाग्य लागत मला म्हणून हे बाकीच्या निघ राहावं ज्याला नेते आमदार खासदार बनायची हाव लागली कोणाला पेपरला टी व्हायला हाव लागली कोणाला नेता बनायची हवंच लागली जर इथं हजारो पोरावर सुद्धा केसेस झाल्या माता मावली डोके फुटले एक बे नाही आम्हाला नेता बनायचं पुढे होऊन करायचे पाठीशी उभा राहिले ते म्हणजे लेकराचे पाठीशी उभा राहिले अडीचशे दोन तीनशे पेक्षा जास्त आत्महत्या झाल्या त्यातलं एका कुटुंबातलं मला नाही आम्हाला नेता व्हायचं पुढे होऊन करायचं ते म्हणजे आमचं लेकर गेलं घरातलं फक्त त्यांचं स्वप्न होतं आरक्षण ते पूर्ण करा आम्ही तुमच्या पाठीशी पण काही काहीला हे दिसत नाही म्हणून त्यांना त्यांची नेतेगिरी दिसते म्हणून त्यांना सांगायचं त्याच्यानंतर माझ्या मराठी जीवर तुम्हाला काय करायचं करा तोपर्यंत कोणीच काही चपडप करू नका आणि तुम्ही स्वतः बघू द्या त्याच्यासाठी हा संघर्ष सुरू आहे लेकर एकदा मराठीचे मोठे बंद मराठ्यांना बाहेरपणा घराच्या विशरवरी सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज शेजारी दिलेलं बेल ऐकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या सारे अपडेट्स येत राहा